बरं, याच्यामध्ये तुम्ही जो आता तो मेल आणलेला तो लय जबरदस्त दिसतो, त्याला पण आणा, म्हणजे लोकांना दिसेल की याचा मेंढा कसा येतो बुवा असं.
मेल घेणारे पहा ना केव्हा उभे नाही तर ते बाय.
ये हे नाही येत आपले नेहमीचे ते
सदा भाऊ हा नेहमी
त्यांनीच सांगितलं होतं कसं पार्काचा भाऊ मेला असं त्यांच्या पार्कीवर आणेल तो.
सदाभाऊ. मित्रांनो, आणि ह्या जातीतला काठेवाडचा जो ब्रीडर आहे, जो मेल आहे तो बघा कशा क्वालिटीचा आहे तो.
कशाला ते पुढची पांदी ती
बाबा बाबा बाबा,
नाही नाही.
हे बघा मित्रांनो, हे मेंढा बघा. ओ हो, दोन दात आहे
दोनच दात आहे, दोनच दात.
पाहुण्यासारखा आहे का नाही?
हा.
एकदम. अरे अरे दोघ, अरे अरे दो,
चेहरा दाव, दोघांचे दात दाव.
दोनच दात आहे, दोनच दात.
दोन दात आहे, क्या बात आहे
त्याला म्हणते काटेवाड.
मित्रांनो. दोन दात मध्ये बघा एवढं जबरदस्त हत्यार. क्या
काढ नाही तो बी आहे तो व्हिडिओ.
पंचवीस हजार रुपयाला एक रुपया कमी घ्यायचा नाही बाप्पू.
नाही नाही पंचवीस मिंचवीस नाही भेटणार.
पंचवीस ला एक रुपया कमी नाही घ्यायचा.
दे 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 जरा पाचशे घ्याला एकोपन्नास घेतला घ्या.
पंचवीस ला एक रुपया.
द्या एकवीस हजाराला दिला आणि बोलायचं
नाही हो, नाही ना.
आता काय नाही,
नाही.
द्या द्या,
बोलायचं नाही,
ऐका ना,
सदा भाऊ काकांचा शब्द गेला, जाऊ द्या ते बा.
बस बोलायचं नाही. हा, जाऊ दे. एकवीस तर एकवीस.
जाऊ द्या. झाला.
हा ना जरा एकवीसला इकडं
अठरा आम्ही त्याला इकडे आण रे.
आण भाऊ, तुला सारखा येतो बी आण.
अरे तो गेलं तसं आहे.
जागेवर खरेदी मोदीची अठरा हजार रुपये.
हा का, क्या दोन
काय सांगू तुम्हाला आज
हे फक्त त्या मा- माणसानं सांगेल होतं म्हणून.
दात मध्ये खतरनाक आहे, बघू द्या याला आणा इकडं. बरं, मग मेंढ्या बी घेतल्या का तुम्ही? मेंढ्या नाही घेतल्या का?
नाही मेंढ्या एक चालू आहे मेंढ्यांचं.
चाल मेंढ
मेंढ्यांचं चालू आहे त्यांचं, पण आता
आणि मग कसा ना त्याला धरतो सुद्धा.
<laughs> हा ना हो.
आला सदा.
त्यांनाच आयडिया राहते.
थोडा थकले ना डायरेक्ट दमे दम भरून टाका
आता बघा त्यांना माहिती आहे. हे बघा मित्रांनो,
तो हे वस्तू.
हे दोन दात मध्ये एवढं मोठं जबरदस्त. बघू द्या त्याचा दात बघू द्या बरं.
दोनच दोनच
हा तरी ठीक आहे ना, आपण दाखवू ना.
जास्त पुरे होईल बी नाही अजून आता.
दोनच दोन.
दोन दात आहे ना.
दोन बुच्चा म्हणते त्याला, बुच्चा.
हा ना मग झो
हे बघा मित्रांनो,
आपली याची क्वालिटी वेगळी राहते डायरेक्ट आपल्या मेंढीची आणि आपल्या
तरी सतरा हजार रुपये घेऊन राहिले.
<laughs> मित्रांनो हा बघा दोन दाती आहे फक्त. बघा केवढं मोठं माप आहे दोन दातीमध्ये, उंचपणा लांबापणा एकदम <laughs> डायरेक्ट.
दर त्याला मिली तरी तरी थकी गेली.
हात लावा बाई, हात लावा बाई.
एकवीस हजारला मित्रांनो याचा सौदा झालेला आहे, उचलला जात नाही त्यांच्याकडनं.
मी डायरेक्ट
आणि अठरा हजाराने मेंढी दिलेली आहे.
चला हो, फालकन जाऊ दे जरा.
नाही पगार डायरेक्ट. अहो आपल्या घराकडनं चाललं का? हाय कोकरान, साई कोकरान फटाफट वय लवकर.
काही कोकर घेता.
कुठलं गाव तुमचं?
कायवाडी
कळवाडी. कुठं आलंय?
मालेगाव जवळ.
मालेगाव जवळ. आता ही मेंढी कशी घेतली? अठरा हजार ना, आणि तो एकवीस हजार नाही का? बरं ठीक आहे. मित्रांनो, काठेवाडी मेंढीमध्ये एकदम प्रसिद्ध व्यापारी आहेत गणेश भाऊ बच्छे, यांच्याकडे ज्या काठेवाडी मेंढ्या येत असतात हे एकदम नवतरच्या आणि त्याचबरोबर मित्रांनो काशीमध्ये एकदम छोटे कॅप्सूल सारख्या सड असतील असे, जास्त वयस्कर वगैरे आणत नाही. आणि बघा सगळे ताजे आणलेले बरं यावेळेस. मागच्या वेळेस जे आपण कोकरू दाखवले ते थोडे मोठे होते, कारण की ते थोडे जणून झाले होते पंधरा वीस दिवस, पण हे चालू झालेले आहेत.
हे ताज्या आणलेले.
कारण की ते बघा तुम्हाला दाखवतो मी, हिला बघा चालू घाण लागलेली, तुम्ही पाहू शकता बघा एकदम चालू झालेली.
बघा हिचं कोकरू बघा. हम्म तिचं बघा, तिचं कोकरू मन मोकळे पाचते ती, हिचं कोकरू पाचते, हिच्या कोकरू जवळ आहे है ना. बाकी त्या बा ना ना गाबणी हे यांच्या घरचे कोकरू ते, हे यांच्या बकऱ्यांचे दूध वगैरे पित असतात ते. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा मेंढींची, एक नंबर क्वालिटी आहे. किमतीविषयी तर आपण बोलणारच आहेत है ना. फक्त मोजून त्यांनी मित्रांनो काहीतरी पंधरा आणल्या होत्या, पंधरापैकी एक त्यांनी विकली अठरा हजाराने. आता बाकी तुम्हाला बघायला भेटतंय बघा, एक नंबर वस्तू मित्रांनो, पहा तुम्ही, एकदम देखण्या वस्तू मित्रांनो. बघा हे बघा, एका मेंढीला दोन कोकरू आहेत, बाकीच्यांना एक कोकरू आहे. ते जी मेंढी घेऊन गेले ते गाभण घेऊन गेले ना.
हो ते का पण
बरं मित्रांनो, ते गाभण मेंढी घेऊन गेले. जनलेल्या सगळ्या सगळ्या आहेत. टोटल जनलेल्या पाच आहेत का?
हा मोजून घ्या.
मोजून घ्यायचे. बघा मित्रांनो, टोटल पंधरा मेंढ्या, पंधरा पैकी एक गेलेली आहे. आणि जो त्यांनी नर आणला होता मेलमध्ये, तो देखील खूप एक नंबर वस्तू होती मित्रांनो, ती दोन दातमध्ये. जर कोणाला तशी लागत असेल तर मी नंबर दिलेला आहे गणेश भाऊ यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही, तुम्हाला घ्यायला भेटेल. बघा मेंढींची क्वालिटी, हे बघा, इकडे ते बघा, इकडे हे, हो ना, एकदम मनमोकळी. हिला दोन बच्चे बघा मित्रांनो, हिचे दोन आहेत, हिचे दोन्ही बरोबर पाच ते बघा तुम्ही.
त्या गाबणी ते बघ
या गाबणी बघा मित्रांनो, सगळं तोले आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा बघा मित्रांनो, सगळं तोले आले. काशी बघा यांच्या काशी, हो बघा मित्रांनो, काशी बघा, सगळ्या या गाबणी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो.
कॅप्सूल याला म्हणता कॅप्सूल.
ही जन्म दिलं वाटतं ना ती?
हा ती जणून जाईल. ती बी तोली आली आहे बघा, ही बी ही बी जणून जाईल इकडे. या सगळ्या जणून जातील या.
बरं बरं हां
हे बघा ही जनलेली आहे एक, हिचं कोकरू दोन प्रजातीची एकच आहे.
बरं. दोन बच्चांचं प्रमाण किती? दोन म्हणजे दोन बच्चांचं प्रमाण आहे का बऱ्यापैकी, का एकच प्रमाण असते?
नाही नाही एक तर जास्त आहे, पण आता म्हणजे शंभरामधून एक जण असतात फक्त.
बरं, आता एकच प्रमाण आहे.
हा एकच प्रमाण शंभर टक्के एक एक एकच असते.
बरं मित्रांनो, दोनचं प्रमाण कमी आहे, एकचं प्रमाण जास्त आहे, कारण की नवटा माल आहे ना.
पूर्ण नव्हता माल बघून घ्या तुम्ही.
हां हो ना हो ना.
हे बघा मेंढी बघा कशी रफ मेंढी.
बघा एकदम चेहरा बिरा एकदम एक नंबर, रोमन नोज मध्ये वस्तू आहे. हे बुच्ची बघा,
हे बघा आकाश भाऊ,
हो ना, वस्तू बघा मित्रांनो, मेंढ्या एक नंबर.
हे ते वस्तू. हे बघा ती पण पुढची बघून घ्या. चांगल्या बोलल्या
मेंढीमध्ये नो चॅलेंज मित्रांनो, एक नंबर
आपल्या मेंढीची क्वालिटी वेगळी असते आकाश.
क्वालिटी, एक नंबर.
हो
इकडे गाबणीत बघा या पण बघ, हा एकदम
या गाबणी जातीवंत आहे डायरेक्ट आकाश भाऊ, पूर्ण जातीवंत. हा जिबू पूर्ण दाती आहे.
आता ही कुठली जंगलची खरेदी आपली?
आपली जुनागडची असते.
जुनागडची काही.
हो, जुनागडची मेंढ्या आपल्या जुनागडच्या असतात पूर्ण.
मित्रांनो, हे मेंढ्या जुनागडच्या मेंढ्या आहेत.
त्यांच्यामध्ये फक्त ही एक आहे ना, ही समोरची मेंढी आकाश ही खाली मेंढी आहे.
हं हं खाली.
खाली म्हणजे ही खाली म्हणजे असं आहे की ही अजून लागलेली नाही, एकदम खाली ती पूर्ण.
हम्म, म्हणजे हं बरं.
जशी आता आपण ही गाभण बघितली, ती गाभण बघितली, या कशा गाभणे झालेल्या आहेत, पूर्ण खाली आहे.
हां हां ही खाली.
याचा काही विषय नाही अजून, काही रोल नाही
बरं, अजून म्हणजे लागेल नाही का आता? म्हणजे एक दोन
म्हणजे अजून काही विषय नाही, लागलेली नाही.
बरं. अगोदर जाणून गेली का पण पहिले? पहिले जनलेले असेल ना, तेच म्हणतो ना. हा ना, अगोदर जनलेले असेल. आता मित्रांनो, आता सध्या खाली.
बघून घ्या क्वालिटी बघा, हे बघा कोकणा.
हे बघा, सगळं मन मोकळे कोकर पासती.
आणि आता गाडीमध्ये बघा, ही एक घरी जनली, ती गाडीत जनलेली ती बघून घ्या ती.
हम्म ती गाडीत जनली, ही घरी जनली.
हो, ती गाडीत जनली, ही घरी जनली आपल्याकडं.
हा बरोबर. आता याच्यात ती पण एक जण दोन्ही.
हा
बघा मित्रांनो, वल्ले कोकर एकदम.
एकदम बोलले म्हणजे एकदम ताजे कोकरे संपूर्ण. आणि सगळे जातीवंत आणलेले आहेत आपण, आणि सगळं नवाट माल.
बरोबर.
सगळ्यात गोष्ट म्हणजे हे बघा, तुम्हाला दात दाखवून देतो.
नऊ आठ माल. दाते दाखवतो.
हे बघा आकाश भाऊ,
बघा मित्रांनो, चार दात आहे फक्त मोजून.
चारच दात आहे
बघा व्यवस्थित बघून घ्या, चार दात, मागचे दोन दात बारीक आहेत. बरोबर.
बरोबर.
हम्म.
हा ती मेंढी वा इकडं गणा.
चला अजून बघू. पडाली जी तिकडे तर लागले. हे बघा, हे असेल बहुतेक दाताला पूर्ण.
चारच दात आहे.
ही बघा मित्रांनो, ही पण चार दात बघा.
नाही निम्मीच्या वर चार दात मेंढ्या आकाश भाऊ आपल्याकडे निम्मीच्या वर
बरं, खायला लय मजबूत आहे.
आहे ना, काही बी द्या म्हणतात. हे बघा,
हे बघा, चार दात मित्रांनो.
हे बघा वस्तू बघा, जात जातला टेन्शन नसतं आपल्याकडे.
बघा. बरं बरं. कलर लय भारी आहे तो.
कलर
कलर मस्त, एक नंबर कलर. कसं काय असणार आहे मेंढीची किमती वगैरे?
मेंढीची किंमत आपण तर फोनवरच सहसा करून सांगत असतो.
फोनवरच का?
हो, ते आता सांगून द्यायचं आणि मग नंतर हे करत बसायचं, त्यापेक्षा फोनवर सांगायचं.
बरं ठीक आहे, फोनवर सांगशाल. ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे.
हो
मेंढीच्या किमती फोनवरती तुम्हाला सांगण्यात येतील. किती मेंढ्या घ्यायच्या त्याच्यावर राहील.
हा, आपण असं नाही की चला बा तुम्हाला सगळ्याच घ्यावं लागेल, तुम्हाला ज्या पट्टीला आपण त्या मेंढ्या तुम्हाला देऊ. फक्त मला किंमत आली तर मी लगेच द्यायला तयार आहे.
बरं, ज्या पटल्या ते चालतंय.
ठीक आहे मित्रांनो, मेंढीवरती आपला फुल फोकस आहे. मेंढीची क्वालिटी तुम्ही बघून घ्या, एक नंबर आहे, काय हरकत नाही. पाहू शकता तुम्ही बघा. आता ही असेल दाताला पूर्ण, कारण की तिसऱ्या वेतामध्ये असेल बहुतेक ही, है ना, तिसऱ्या चौथ्यामध्ये ही असू शकते. तिचे सड बोंब मारत आहे, पण बाकी ह्या बघा, ही एकदम पाठरू आहे. हां, ती पाठरू आहे मित्रांनो. ही असेल ना तिसऱ्यामध्ये, ही एक फक्त ही ही तिसऱ्यामध्ये असेल ना, ही पहिल्यामध्ये.
हा, ती तिसऱ्यामध्ये, ही पहिल्यामध्ये जे बघा.
हां, ती बरोबर. हां, हे एक नंबर वस्तू बघा. हे बघा, हिचे सड बघा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सड बघा एकदम, म्हणजे बच्चा कोकरूला मन मोकळं पेतं तिला अशी, म्हणजे जो कोणी नवीन असेल ना त्याला जास्त कोकर धरून पाहायचं काम नाही.